<clears throat> तर काय म्हणते आज पेपर? हां, मतचोरी विरोधात विरोधक एकवटले. विरोधक एकवटले म्हणजे कोणाचे विरोधक विरोधक एकवटले? बरं जाऊ. तीनशे खासदारांचा आयोगावर महामोर्चा. आयोगावर, निवडणूक आयोगावर म्हणा की महा तीनशे खासदारांचा, तब्बल तीनशे खासदारांचा आयोगावर मोर्चा. पुढे काय म्हणते, संसद भवनापासून निवडणूक आयोगाच्या दिशेने कूच करणाऱ्या खासदारांना पोलिसांनी अडवून ताब्यात घेतले, नंतर संसद परिसरात नेऊन सोडले. कधी सोडले, कधी नेऊन दिले? सव्वा दोन वाजताच्या पुढे असं नाही सांगितलं याच्यात. आणि सभागृह दोन वाजता चालू होणार होतं म्हणे. आता माझ्या माहितीनुसार बिलं पास झाले म्हणते, काहीतरी पाच सहा बिलं लोकसभेत आणि राज्यसभेत. मग उशिरा त्यांना संसदेकडे नेऊन सोडून, संसद परिसरात सोडून ते जे बिलं पास झाले आणि ते बिलं त्या खासदारांच्या तीनशे खासदारांच्या गैरहजेरीत पास झाले काय, हा मला सामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. तर बरं जाऊ द्या, ते काय सोडून देऊ आपण तो विषय. आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ. हा मुद्दा काय, तीनशे खासदारांचा मोर्चा लोकसभेपासून निवडणूक आयोगाकडे, मला वाटते एक दीड किलोमीटरचं अंतर पायदळ मोर्चा. ह्या बॅरिकेड चढू चढू आपल्याला खासदार दिसते चढताना, बॅरिकेड तोडून जाताना. ते तर बजरंगबलीसारखीच उडी मारली त्या अखिलेश यादवनं, है ना. आणि ते त्याच्यात महुआ मोईत्राचा बी दिसला एक फोटो बॅरिकेड चढताना भरते. खतरनाक काम होतं म्हणते कालचं, आहे. तर त्याला पोलिसांना कोण पकडलं हा मुद्दा आहे ना, आहे की नाही? पोलिसांनी पकडलं काहून? आता ते तर काही काय गुंडे होते का, ते काही काही म्हणजे दहशतवादी होते पोलिसांनी पकडले? अरे ते संविधानिक पदावर बसलेले लोक आहेत, बरोबर. लाखो लोकांनी निवडून दिलेले लोक आहेत ते, लाखो लोकांनी. कारण आमचे खासदार बी पण त्या मोर्चात होते. आमच्या खा मला तर हे म्हणायचं काय, आमचे खासदार गैरहजर असताना बिल पास झाले काय? बरं जाऊ द्या, काय कायदे बनणं कसं आहे, आपण नाही का खासदार निलंबित करून बिलं पास होताना पाहिलेले आहेत, तो काही नवीन विषय नाही आहे. तर आपण येऊ महत्त्वाच्या मुद्द्यावर, बरोबर. तर तो मोर्चा होता तो तीनशे खासदारांचा मोर्चा, तीनशे. आता तीनशे लोक लोकसभेतून लोकसभे परि लोकसभा परिसरातून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे गेले म्हणते, बरोबर म्हणते का, मी पाहिलं म्हणा व्हिडिओ. तर खतरनाक कार्यक्रम होता कालचा. हे बॅरिकेड तोडून, अरे ते अखिलेश यादव तर हनुमानजी सारखा सारखेच ते बॅरिकेडवर चढताना दिसून राहिला ह्या व्हिडिओतनी, बरोबर. काही महिला पण ते काय महुआ मोईत्रा वगैरे, पण त्याला पोलिसांना पकडायचं कारण काय, हा एक मोठा प्रश्न पडला आपल्याला. पोलिसांना कोण पकडलं असं काय, ते गुंडे नव्हे, ते दहशतवादी नव्हे, आतंकवादी नव्हे, नक्षलवादी नव्हे, काही गुन्हेगारही नव्हे, मग पोलिसांनी त्याला डिटेन का केलं? हां, काय जे एक दीड तास त्यांनी धरून ठेवलं? अरे ते संविधानिक पदावर बसलेले माणसं आहेत ना, संविधानिक पदावर जनतेनं निवडून दिलेल्या पदावर आणि ते लोकसभेत शपथ घेतली त्यांनी, आणि त्या तेवढ्याही लोकांचं नेतृत्व एक विरोधी पक्षनेता करते.
हं? मग निवडणूक आयोगानं त्याले त्यांना म्हणजे त्या पोलिसांनी त्यांना का पकडलं, का सव्वा दोन वाजताच्या नंतर संसद परिस्थितीत परिसरात नेऊन सोडलं? मुद्दा आहे ना भाऊ. कारण उशिरा म्हणजे सव्वा दोनच्या नंतर गेल्याच्या नंतर खरं गोष्ट म्हणजे काही बिलं पास झाले होते लोकसभेत म्हणा राज्यसभेत. आता मला प्रश्न पडला का माझे जे खासदार आहेत पाच लाख नव्याण्णव हजार चारशे सत्तावन्न मतं घेऊन गेलेले आमच्या वाशिम यवतमाळचे देशमुख साहेब, ते मोर्चात होते. मग मला सांगा, आम्ही पाच लाख म्हणजे आमच्या इथून ज्यांना पाच लाख नव्याण्णव हजार चारशे सत्तावन्न मतं लोकांनी निवडून दिलं त्यांचा प्रतिनिधी बाहेर आणि बिल पास होऊन राहिलं, हे कसं काय प्रश्न आहे ना. बरं, पाच लाख नव्याण्णव हजार चारशे सत्तावन्नच नाही तर ज्यांनी दिले नसेल तरी त्यांचे ते प्रतिनिधी आहे, आमच्या लोकसभेचे प्रतिनिधी आहे. मग तीनशे खासदार तर लाखो लोकांचं नेतृत्व करणारे लोक त्याच्या माघारी बिल पास होते. बरं ते जाऊ दे, बिलाचं तर सोडूनच द्या तुम्ही, तर ते काय गुन्हेगार आहे का? काय विषय काय का तुम्ही जे तुम्ही जे निवडणुका घेता, निर्वाचन आयोग म्हणजे निवडणूक आयोगाला प्रश्न आहे का तुम्ही जे निवडणुका जे प्रक्रिया चालवता, प्रक्रिया करता, निवडणुका संदर्भातली निवडणुका घेता, तो व्यवहार पारदर्शक असावा. एकाच माणसाचे फोटो पाच पंचवीस आय डीवर नसावे, एका माणसाच्याच नावानं चार पाच जागी नसावं, एकाच घरात तुम्ही म्हणता अशी अशी लोकं राहते. हा हा प्रश्न आहे ना. तर मुद्दा असा आहे, इथं लोकशाही आहे. लोकशाही कशाला म्हणते? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. का निवडणूक आयोग म्हणजे का आमचा मालक म्हणून लागला, मालक लागला का सांगा तुम्ही? जनता मालक आहे. मग जनतेसाठी काम निवडणूक आयोग करते, सरकार बी जनताच निवडून देते सरकारला. मग विरोधी पक्ष असला त्यालाही जनताच निवडून देते की बाबा आम्ही तुम्हाला निवडून देऊन राहिलो तिथं, तुम्ही चालू द्या चांगला कारभार, लोकांच्या काय गरजा असेल काय समस्या असेल याचा तुम्ही सारासार पूर्ण कार्यक्रम चालू द्या. साध्या गोष्टी साध्या भाषेत म्हटलं म्हणजे निवडणूक आयोग स्वायत्त संस्था जरी असली तर ती लोकांसाठी काम करणारी आहे लोकशाहीतनी. ती का मालक लागली, मालक लागली का मालक झाली का ते? मग हे जे प्रश्न विचारल्या गेले तेव्हा जे प्रश्न, बरं मुद्दा असा आहे की बाप्पा ते विरोधी पक्षनेते राहुल गांधीला असं म्हणणं आलं निवडणूक आयोगाचं, कसं आहे निवडणूक आयोगाचे तर माणसं राहिले बाजून दुसरेच उत्तर देते. पण मुद्दा असा आहे, त्या दिवसच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे थप्पी दाखवली कागदाची म्हणजे त्या याद्यांची, तुम्हीच दिलेली आहे ना, दिलेली असेल ना, त्याने स्वतः तयार केली नाही, मग तुम्ही दिलेल्या यादीतनी असा असा बिघाड आहे दुरुस्त करा, नाही तर आम्हाला त्या काय आहे ते सांगा तुम्ही, काय आहे काय ते करून द्यायला काय झालं? निवडणूक निवडणूक आयोगानं हे का करून देऊ नये? लोकांसाठी तुम्ही निवडणूक प्रक्रिया चालवताय, निवडणूक प्रणाली आहे लोकांसाठी आहे ना, हा देश लोकांचा आहे ना, इथं लोकशाही आहे ना.
मग निवडणूक आयोगाला काय असं अरे तुझ्या ते कारभार दिला आणि काय म्हणते भरवला भरला आहे का स्वच्छ आहे तर सांगायला काय लोकांपुढे मांडाले, असं माझं सामान्य माणसाचं प्रामाणिक मत आहे. विरोधी पक्ष विरोधी पक्ष या नात्यानं विरोधी पक्ष त्यांना काय मागतंय, पारदर्शक निवडणुकीसाठी मतदार याद्या मागतंय किंवा हे जे आहे एक माणूस एक मत, एका माणसाचं एकच नाव, एक एकाच आय डीचं एकच I D असली पाहिजे, एकच मत त्यांनी दिलं पाहिजे. यादीतही त्याच्या भारतात कुठे असला तरी एकाच ठिकाणी नाव असलं पाहिजे, सरळ गोष्ट आहे. आणि हे सांगासाठी निवडणूक आयोग म्हणते जर हे तपासत बसलो तर छत्तीसशे वर्ष लागतील. अरे बाप रे बाप, पंच्याहत्तर वर्षे झाले हो निवडणुका चालू आहे या देशातनी. कोणच नाही म्हटलं आजपर्यंत, कोणत्याच निवडणूक आयुक्तांना नाही म्हटलं नसं. नवल नाही तर नवल नाही आहे का मला सांगा. अरे मग तुमची यंत्रणा काय कामाची आहे? अरे एवढ्याशा पेन ड्राईव्हमध्ये राजो वीस वीस वर्ष किती दिवस राहू शकते ना तुमचं ते? हां, डाटा डाटा डाटा. आणि तुम्ही म्हणून राहिले कागद तपासले छत्तीस वर्ष, म्हणजे आम्ही धोत्रावर इन करतो का हो आयुक्त साहेब? आम्ही धोत्रावर इन इन करतो का? अरे कमाल आहे राव. आता तुम्ही म्हणसाल तुम्हाला केवढी काहून एवढी कळवळ कळ कळ कळकळ आली? तर लक्षात ठेवा, मी या देशाचा एक नागरिक आहो आणि माझं मत व्यवस्थित, कारण माझं मत हे माझ्या अस्तित्वाचा आधार आहे आणि माझं मत हे शाबूत असलं पाहिजे. जर माझं मतच नसलं तर माझं अस्तित्व काय राहील? मग जर निवडणूक आयोगावर जर असे प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर निवडणूक आयोगाने याच्या आधी चांगले कारभार केले आहे ना, तर मग तुम्ही काय आहे ते स्पष्ट स्पष्ट जनतेसमोर मांडायला पाहिजे. कशाला एवढा कार्यक्रम होते? हां, अहो लय प्रश्न आहे लोकांचे. एकाच गणिताच्या भोवताल लोकांच्या नजरा लावून ठेवता तुम्ही. शेतकरी आत्महत्या करून राहिला, बेरोजगारी बेरोजगारी लेकरं फिरून राहिले. हां, काही तर विचार करा ना. हां, दुसरी गोष्ट, हे काम कोणाचं असते? हे काम प्रेस मीडियाचं असते. आता प्रेस मीडियाचा आपला मोठा कलाकार आहे. आता मला सांगा, कालचा प्रसंग बॅरिकेड परे पर्यंत पोचलेले लोक उडून बॅरिकेड बॅरिकेड ओलांडून लोक गेलेत आतमध्ये. ते एक दोन महिला खासदारसुद्धा त्याच्यातली महुआ मोइत्राचा एक फोटो व्हिडिओ आला. पण या मीडियावाल्याचं काम कार्यक्रम कसा आहे माहिती आहे? बेचा खतरनाक आहे ते. यायला ते एवढं मोठं एवढा मोठा म्हणजे भारी मोर्चा नाही दिसला. त्यांच्या मागण्या काय आहे? लोकप्रतिनिधी आहे बा, हे लोकप्रतिनिधी आहे, काही काही गुन्हेगार नाही. यांच्या मागण्या काय आहे? काहून का निवडणूक आयोगाकडे काय तीनशे लोकांना बसायला जागा नव्हती? नसती तर उभे राहिले असते छावणीतनी. जसं कसं आम्ही काही असलं मोर्चा घेऊन जातो शेतकरी लोक तहसील कार्यालयावर कार्यालयावर जर आम्ही तिथं ठिय्या आंदोलन काही केलं तर तहसीलदार साहेब बाहेर येते आणि म्हणणं ऐकून घेते. मग ते तीनशे खासदार खासदारांना येऊ दिलं असतं आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेत घेतलं असतं, त्यांचं समाधान केलं असतं तर वाया कुठं गेलं असतं? पण हे काम प्रेस प्रेसवाल्याचं आहे, मीडियावाल्याचं आहे. पण मीडिया मोठा खतरनाक आहे हा. त्यांना ते बाकीचं काहीच काहीच नाही दिसलं.
त्यांना ते बाकीचं काहीच नाही दिसलं. महिला खासदार काय बेहोश होऊन राहिल्या वगैरे वगैरे ते काही दिसलं नाही. त्यांना दिसला फ्लाईंग किस महुआ मोहि मोइत्राचा. आता ती महुआ मोइत्रा खासदार स्त्री का असा त्या गर्दीत म्हणा, बसमध्ये म्हणा, व्हॅनमध्ये म्हणा, पोलीसच्या तिला चक्कर आली, काही झालं असेल, काही झालं असेल, दिसते व्हिडिओतनी असं करताना. अरे भाऊ ठीक आहे, आता तुम्ही जर आपल्यासारखा बिमार असला आणि आपल्याला जर एखादा भेटायला आला, बरोबरीचा मित्र असला, लहान असला, बरं आहे तुमचं, आता ठीक आहे ना, आपण नाही म्हणू शकता, हो हो आल्याबद्दल धन्यवाद. साधी गोष्ट आहे. सारा मीडिया प्री म्हणजे स्ट्रीम मीडिया स्ट्रीम मीडिया सारा मीडिया त्या महुआ मोइत्राच्या फ्लाईंग किसवर दिसते. अरे काय परिस्थिती करून ठेवली रे तुम्ही. अरे कोणत्या स्तराला आले तुम्ही? हां, म्हणूनच तुम्हाला गोदी मीडिया म्हणते रे भाऊ. हां, पण लक्षात ठेवा, माणूस इथला सामान्य माणूस जोपर्यंत आतडीची भूक सहन सहन करते तोपर्यंतच करते. एक वेळ का तो आपलीवर आला ना, लक्षात ठेवा, तुम्ही चांगले नजरीत आहात सामान्य माणसाच्या.